व असे पण बरेच जण आहेत. इकडं हम दो हमारे दो, तिकडं हम चार हमारे बीस, हम पाच हमारे सोळा, अशी परिस्थिती आहे. लिहित आहेत, पुस्तकाचं नाव आहे पाकिस्तान और भारत का विभाजन. पाकिस्तान आणि भारताचं विभाजन हे एकोणीसशे पंचेचाळीस ला बाबासाहेब लिहित आहेत आणि त्यामध्ये बाबासाहेब असं लिहित आहेत की मुस्लिम हा भारताला इस्लाम का घर मानत नाही, तो युद्ध का घर मानतोय. हे मी म्हणत नाही, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लिहित आहेत त्यांच्या पुस्तकामध्ये. तुम्हाला पुस्तक बघायला मिळेल, तुम्हाला पुस्तक वाचायला मिळेल. आणि मुस्लिम हा इतर जगातल्या इतर देशातल्या मुस्लिमांनी जर जिहादी पाऊल उचलला तर भारतातला मुसलमान त्यांना नुसतं बघत बसत नाही, तर त्यांना साथ सुद्धा देऊ शकतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लिहितायत. म्हणजे किती गंभीर विषय आहे बघा. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी हे महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं हे स्टेटमेंट आहे. अरे जगात एवढ्या ठिकाणी अमेरिकेसारखा प्रगल्भ देश भारतामध्ये आपल्या टॅलेंटला शोधायला येतोय. गुगलचा सीईओ सुद्धा भारतीय होता, पेप्सीचा सीईओ सुद्धा भारतीय होता. म्हणजे जगातल्या जेवढ्या ग्लोबल कंपन्या आहेत ज्यांचं जागतिक दर्जाला नाव आहे त्याचे सगळे चीफ हे भारतातली पोरं आहेत. म्हणजे अमेरिका भारतामध्ये टॅलेंट शोधायला येत आहे, तीच अमेरिका त्यांची मिलिटरी पाकिस्तानमध्ये अतिरेक्यांना शोधायला जाते. हा फरक पाकिस्तान आणि भारतामध्ये आहे. म्हणजे आमचं टॅलेंट जगाला चालतंय, आमच्या भारतामध्ये जगातली सगळी लोक टॅलेंट शोधायला येत आहेत आणि तीच लोक त्यांची मिलिटरी पाकिस्तानमध्ये ओसामा बिन लादेनला शोधायला जाते, ओसामा बिन लादेनला त्याला ठोकायला तिथं जाते. आमची पोरं पेप्सीचं चीफ होत आहेत आणि त्यांची पोरं लष्कर ए तोयबाचं चीफ होत आहेत. आमची पोरं गुगलचा चीफ होत आहेत आणि त्यांची पोरं जैश ए मोहम्मदचा चीफ होत आहेत. त्यांच्याकडे चीफ कुठं आहे? आणि म्हणून ह्या सगळ्या इतका मोठा फरक आहे, इतका मोठा बदल आपल्या परिस्थितीमध्ये आणि या सगळ्या लोकांच्या परिस्थितीमध्ये आहे. तरी सुद्धा आज ज्या पद्धतीनं लव जिहादची प्रकरणं होत आहेत, आज ज्या पद्धतीनं धर्मांतरणाचं प्रकरण होत आहे, अरे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या सारखं उदाहरण आपल्या समोर असताना शिवाजी महाराजांचा मुलगा, राजाचा मुलगा राजा, एवढं मोठं वैभव त्यांच्याकडे होतं, त्यांच्याकडे लाखोंची फौज सैनिकांची होती, एवढे शेकडोचे किल्ले त्यांच्याकडे होते. तो राजा धर्मांतरण करत नाही, त्यांना धर्माची काळजी वाटते. आणि तुम्ही कुठं रेशनचं धान्य दिलं म्हणून धर्मांतरण, कुठं औषधं दिली म्हणून धर्मांतरण, कुठं दवाखान्यामध्ये सिव्हिलमध्ये ऍडमिट आहे आणि तिथं येऊन त्या पादरीनं काहीतरी तिथं तुमच्यासाठी प्रार्थना केली म्हणून धर्मांतरण, हे कसं काय शक्य होऊ शकतंय? आज पण हे सुरू आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, ऋतुजा हे इतकं मोठं उदाहरण आहे आपल्या समोर, आपल्या सर्वांच्या समोर, जे धर्मांतरण करतायत त्यांच्या समोर, ज्यांनी धर्मांतरण केलंय त्यांच्या समोर, ज्यांनी धर्मांतरण केलंय त्यांना पण माझं आव्हान आहे, अरे ऋतुजाची स्टोरी तुम्ही बघा. जी मुलगी तिच्या पोटामध्ये सात महिन्याचा गर्भ असताना धर्मांतरण करण्याचा विचार करत नाही, त्या गर्भासोबत आत्महत्या करते. मी त्याला आत्महत्या मानत नाही, ते धर्मासाठी दिलेलं तिनं बलिदान आहे, धर्मासाठी दिलेलं बलिदान आहे. आणि ऋतुजाला त्याच दिवशी न्याय मिळेल ज्या दिवशी महाराष्ट्र सरकार धर्मांतरण विरोधी कडक कायदा करेल आणि ज्यांनी ज्यांनी धर्मांतरण केलाय त्यांच्या सगळ्यांचा जो त्यांनी लाभ घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये, केंद्र सरकारमध्ये धर्मांतरण करून सुद्धा ज्यांनी लाभ घेतलेला आहे आरक्षण पद्धतीचा, तो लाभ त्यांचा काढून घेईल. त्याच दिवशी ऋतुजाच्या आत्म्याला चिर शांती लाभेल, अशी आमची सर्व हिंदू समाजाची भावना आहे. अबू आजी मी म्हणतोय की मी पुण्यात होतो आणि मला कळालं की या रस्त्यानं वारी यायला चाल लागलेली आहे आणि तिथं खूप गर्दी आहे. आणि मग मी काय बोलतोय का की आम्ही नमाज रस्त्यावरती पडल्यानंतर योगी साहेब म्हणतायत की ह्यांना पासपोर्ट रद्द करा, आणि मग आम्ही तसं बोलून बघ, तुला जाऊ तो आता आम्ही काय करायचं ते बोलून बघ. अरे तू काय, तुझा काय संबंध आहे? हा देश हिंदूंचा आहे, हे राष्ट्र हिंदूंचा आहे आणि ही वारी आमची आहे, पांडुरंग आमचा आहे, वारकरी आमचे आहेत, रस्ता आमचा आहे. आम्ही गर्दी करू दे नाहीतर काही करू दे, तुझ्या बुडाला काय आग लागतीये? आणि तुला आम्ही ह्याच्याबद्दलच काय उत्तर असेल, आता तीस तारखेपासून अधिवेशन आहे, मी पण आहे ना तिथं, आता सभागृहामध्ये मी पण आहे, राहुल दादा पण आहेत, तिकडं नितेश राणे साहेब आहेत, तिकडं आमचे संग्राम भैया जगताप आहेत अहिल्यानगरचे. आम्ही कसं उत्तर द्यायचं तुम्हाला बघतो. परंतु ही गोष्ट लक्षात ठेवा, तुर्कस्तानमध्ये जेव्हा मंगोलियानी आक्रमण केलं, तुर्कस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता, युद्ध केलं होतं, आणि त्या मंगोलियांचं युद्ध नीतीचं एक त्यातला एक भाग असा होता, जिथं ते युद्ध करतील तिथं ते पन्नास टक्के महिलांच्या वरती अत्याचार करायचे, बलात्कार करायचे. मंगोलियांनी बलात्कार केल्यानंतर मुघल जन्माला आले, म्हणजे नाजायज अवलाद मंगोलांची हे मुघल झाले. आणि मुघल परत इकडे आल्याच्या नंतर मला वाटतंय अबू आझमीच्या पहिल्या पिढीमध्ये त्यांनी कुठंतरी अशाच पद्धतीचा अन्याय अत्याचार केला असेल आणि त्यातून ही नाजायज अवलाद जन्माला आलेली असेल. डबल नाजायज अवलाद या भारतामध्ये राहते, या महाराष्ट्रामध्ये राहते. भारत माता की जय म्हटलायला ह्याला लाज वाटते, वंदे मातरम म्हणायला ह्याला लाज वाटते. अरे जर या भारतामध्ये राहताना तुम्हाला भारत माता की जय म्हणताना लाज वाटत असेल, वंदे मातरम म्हणताना लाज वाटत असेल तर डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जावा ना, ह्याला उचलून तिकडे फेकला पाहिजे वाघा. खाण्यात आमच्या लोकांना म्हणताय, मला काल एक आमच्या पोरांनी गाडीत व्हिडिओ दाखवला की ते म्हणताय की पोराला किडनी नाही, किडनी नाही, दोन्ही पण किडन्या नाहीत. आणि मग आम्ही तीन महिने प्रार्थना केली आणि मग येशूनं त्याला किडनी दिली. असा मी तो व्हिडिओ ऐकला, तुम्ही पण ऐका, युट्यूबला तो व्हिडिओ आहे. आता ठीक आहे, किडनी दिली. आता नोकरी गेल्यानंतर तुमची नोकरी कशी काय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं ती नोकरी गेल्याच्या नंतर येशूचा कुठला आदेश येतोय आणि त्यांना नोकरीवरती परत घेतोय हे मलाही बघायचं आहे आणि तुम्हाला बघायचं आहे ना, बघितलं पाहिजे ना. आता एवढं सगळं चमत्कार घडतेत तर एकदा आपण संविधानाच्या देशामध्ये राहतो आणि संविधानाच्या देशामध्ये कायदा मानतो. दुसरा एक ऑर्डर आहे in the High Court of Andhra Pradesh. हे काय करतायत, आपल्या हिंदू समाजाच्या पोरांच्या वरती हे जेव्हा धर्मांतरण करताना विरोध करायला गेले तर हे अॅट्रॉसिटीचा ऍक्ट आपल्यावरती लावतात, आपल्या पोरांना आतमध्ये टाकतात. यासाठी हायकोर्टाने ऑर्डर दिली आहे, जर तुम्ही कन्व्हर्टेड असाल, जर तुम्ही धर्मांतरण केलं असेल तर तो कायदा लागू होत नाही. आणि त्यामुळे आपल्या पोरांच्याकडे ह्या दोन हायकोर्ट ऑर्डरी बरेच आहेत, पण त्यातल्या दोन महत्वाच्या ऑर्डरी मी इथं घेऊन आलेलो आहे. तहसीलदार म्हणून काम करतो, आपले आमदार साहेब इथं आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे. तो नायब तहसीलदार म्हणून या विभागात काम करतो कोळी म्हणून, आणि ह्यानं लग्न हे लग्न ठरवलं होतं, तो कन्वर्ट झालाय, त्यांना त्यांना सांगणं गरजेचं होतं, त्यांना ही फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि राज्य सरकारनं धर्मांतरण विरोधी कायदा लागू करावा ही आपली सर्वांची मागणी आहे. आता विषय बघा, हा विषय इतक्यानं संपत नाही. रोज कुणीतरी पादरी घराकडे येतोय, आपल्या भोळ्या बाबड्या लोकांना तुम्हाला दवाखान्यामध्ये मदत करतो, तुम्हाला गोळ्या औषधं देतो, तुमच्यावर तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना येशूकडे करतो म्हणजे तुम्ही बरं व्हाल, तुम्हाला घर बांधायला आम्ही मदत करतो, घरासाठी काय चार सिमेंटची पोती देतो, घरासाठी तुम्हाला पत्रा देतो, मुलाचं शिक्षण आहे तुम्हाला कुठंतरी आम्ही वसतिगृहामध्ये मुलाच्यासाठी ऍडमिशनसाठी आम्ही मदत करतो. असं फसवं जाळं टाकून या गोरगरीब लोकांचं धर्मांतरण केलं जात आहे. या सगळ्या गोष्टीला आपण कडाडून विरोध केला पाहिजे. पादरी जर कुठं दिसला तर त्याला ठोकून काढला पाहिजे की परत आमच्या गल्लीमध्ये, आमच्या भागात जर दिसला, आमच्या वाडी वस्तीवरती दिसला तर तुझी गय केली जाणार नाही. ते अंगणवाडी सेविकांच्या जवळ जातात की ज्यांचा लोकांशी रोजचा संपर्क आहे, अशा सेविकांच्या बरोबर ते दोस्ती करतात किंवा त्यांना आम्ही हे मदत करतोय, आम्ही तुमच्याकडं सेवा भावानं आलोय. ते येताना असं येत आहेत की आम्ही सेवाभाव घेऊन ते लोकांच्या मध्ये येत आहेत आणि एकदा सेवाभाव घेऊन आले आपल्याला मदत केली का ते ताटाखालचं मांजर बनून परत धर्मांतरण करण्याचा विषय पुढे आणतायत आणि ते धर्मांतर करतायत. हे धर्मांतरण नाही, ही साफ फसवणूक आहे. आणि म्हणून हिंदू समाजानं अत्यंत काळजीपूर्वक, अरे ते काय येत आहेत, ते मदत करायला येत आहेत, ती दवाखान्याची माहिती द्यायला येत आहेत, डोळ्याचा ऑपरेशनचा कॅम्प आहे त्यासाठी ते आमच्या गल्लीत आलेले आहेत. आणि मग येशू आम्हाला असं असं सांगतोय की तो प्रार्थना केल्याच्या नंतर सगळं रोग दूर होत आहेत, असं खोटं सांगून आपल्या लोकांची दिशाभूल केली जाते. आणि दिशाभूल केले लोक कोण आहेत पादरी? हे आपल्यातलेच कन्व्हर्टेड लोक. त्यांची नावं बघा, तिकडं जॉन आडनाव आपलं, तिकडं सॅमसंग आडनाव आपलं, अरे कसं काय असू शकतं? आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आहे आणि तो मी तुमच्या समोर घेऊन आलोय. सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिलाय तो आदेश हिंदू धर्माचं काम करणाऱ्या प्रत्येक मुलाकडे असला पाहिजे. एकवीस पानाचा हा आदेश आहे आणि आपण जे मुलं रात्रंदिवस मेहनत घेतोय त्यांना माझी विनंती आहे की ह्या सुप्रीम कोर्टाचा जी ऑर्डर आहे ती ऑर्डर घ्या आणि इचलकरंजीच्या महानगरपालिकेच्या सीओंना उद्या एक पत्र द्या की तुमच्या इथं कोण कोण नोकरदार आहेत, जे क्लास वन असतील, क्लास टू असतील, क्लास थ्री असतील किंवा क्लास फोर असतील, त्यांची सगळ्या नोकरदारांची यादी घ्या. कोल्हापूरच्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक अर्ज द्या की तुमच्याकडे कोणते कोणते सगळे हे class one to class four कोण कर्मचारी काम करतायत. जिल्हा परिषदच्या सीओंना एक पत्र द्या आणि त्यांच्याकडून सगळी यादी घ्या. आणि तुम्हाला माहित असतंय, गल्ली बोळामध्ये सगळ्यांना माहित असतंय की आपले हिंदू आहेत, नोकरी लागताना त्यांनी हिंदू मागासवर्गीय आहे, हिंदू आदिवासी आहे, हिंदू इतर मागासवर्ग आहे म्हणजे ओबीसी आहे आणि हिंदू भटका विमुक्त आहे. म्हणजे आता मी जर नोकरीला लागायचं झालं तर मी हिंदू धनगर आहे तर मी दाखला देताना एनटीचा देणार. एखादा माझा मागासवर्गीय भाऊ आहे तो नोकरीला लागताना एससीचा दाखला देणार, पण त्याला दाखला कसा मिळालाय? तो एससी मध्ये मातंग असेल, एससी मध्ये तो महार असेल किंवा एससी मध्ये तो होलार असेल, या हे दाखले दिलेले असतात. किंवा एससी मध्ये तो चर्मकार असेल तो दाखला दिलेला असतो. जर एखाद्या आदिवासीनं दाखला दिला तर तो एससी मधला कुठलाही असेल, मग तो महादेव कोळी असेल किंवा एससी मधला तो मन्नेर वरलू असेल, एससी मधला तो पाडवी असेल, एससी मधला एसटी मधला तो गावित असेल. त्रेचाळीस मुख्य जमाती आहेत एसटी मध्ये आणि उपजमाती एकशे पंच्याऐंशी आहेत. त्यामध्ये दाखला देताना त्यांनी एसटीचाच दिलेला असतो. किंवा इकडं ओबीसी मध्ये सगळे ओबीसी तीनशे सेहेचाळीस जाती, पण नोकरीला लागताना दाखला ते ओबीसीचा देतात. किंवा भटके जमातीतल्या एकावन्न जमाती ज्या आहेत त्या लोकांनी जर दाखला दिला असेल तर सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय की तुम्ही नोकरीला लागला हिंदू एससी म्हणून, हिंदू एसटी म्हणून, हिंदू ओबीसी म्हणून किंवा हिंदू व्हीजे एनटी म्हणून, जर तुम्ही नोकरीसाठी कास्ट सर्टिफिकेट वापरलं असेल आणि तुमच्या जीवन पद्धतीमध्ये तुम्ही बदल केला असेल, म्हणजे तुमचं लग्न झालं ख्रिश्चन पद्धतीनं, तुमचं लग्न झालं मुस्लिम पद्धतीनं, तुमचा जन्म आला जन्माचं बारसं घातलं तुम्ही ख्रिश्चन पद्धतीनं, नोकरीला लागलाय तुम्ही हे दाखले जोडून, तुमचा मृत्यू झाला आणि महानगरपालिकेकडे जाताय आणि तुम्ही म्हणताय आम्हाला शवपेटी द्या, आणि ती शवपेटीमध्ये त्यांचं दफन केलं जातंय. हिंदू संस्कृतीमध्ये दफन नाही, तिथं तुम्हाला दहन केलं जातं. तर ह्या ज्या पद्धती आहेत, किंवा तुमच्या घरात देवाऱ्यात देव नाही, घरामध्ये येशूचा फोटो लावलाय, घरामध्ये तुम्ही तो क्रॉस लावलाय, तुम्ही स्टेटस ठेवताय, फेसबुकला तुम्ही पोस्ट टाकताय, बायबल मधलं एखादं स्लोगन टाकताय की अशा अशा पद्धतीनं केलं पाहिजे काम, किंवा तुम्ही स्टेटसला ख्रिश्चन चर्चमध्ये गेलाय तिथला फोटो टाकला, तुम्ही मस्जिदमध्ये गेला तिथला फोटो टाकला, हा पुरावा जोडून तुम्ही दिला तर इचलकरंजीच्या महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी त्यांना सेवेतून कायमचं काढून टाकायचं आहे, कायमचं काढून टाकायचं आहे. उद्या तुम्ही हे ऑर्डर घेऊन जावा आणि त्यांना द्या. ज्यांना किडा उठलाय ना धर्मांतरण झाल्याच्या नंतर हिंदू धर्माच्या विरोधामध्ये जास्त बोलायचा, पगार घ्यायचा सरकारचा, दाखला जोडायचा आपला आणि परत तिकडं प्रचार करायचा, ते सगळे पळायला लागतील, सगळे पळायला लागतील. तुम्हाला बाकीचा मोर्चा काढायची गरजच.